मित्रांनो, स्वामींचे 3 गुरुवार व्रत सेवा तुम्ही सगळं केलं असेल, सगळे करून पाहिलं असेल, तरी काही झालं नसेल, काही मिळालं नसेल, तर हे 3 गुरुवार आता करूनच बघा आणि चमत्कार तुम्ही अनुभवा. कारण हे 3 गुरुवार एवढे चमत्कारी आहे, एवढे शक्तिशाली आहेत की हे 3 गुरुवार तुम्ही मनोभावाने, श्रद्धेने, विश्वासाने केले तर स्वामींची प्रचिती देखील येईल आणि तुमच्या इच्छा मनोकामना सुद्धा पूर्ण होतील. आता हे 3 गुरुवार कसे करायचे, कधीपासून करायचे याबद्दल आपण माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, कोणताही एक गुरुवार निवडायचा आहे, कोणताही गुरुवार, कोणत्याही महिन्याचा गुरुवार. त्या गुरुवारी सकाळी लवकर उठायचं, अंघोळ वगैरे करायची, स्वामींच्या समोर बसायचं, अगरबत्ती दिवा लावायचा आणि हात जोडून स्वामींना प्रार्थना करायची की हे स्वामी महाराज, मी आजपासून तुमचे 3 गुरुवार व्रत आणि 3 गुरुवार सेवा करणार आहे. माझी लवकरात लवकर ही इच्छा आहे ही पूर्ण होऊ द्या, किंवा माझ्यावर हे संकट आहे हे दूर होऊ द्या, किंवा मला ही गोष्ट पाहिजे, हे मिळवायचं आहे ते मला मिळवू द्या. हे आपण बोलायचं, हा संकल्प स्वामींसमोर मांडायचा आणि त्या दिवशी गुरुवारच्या दिवशी स्वामींचा उपवास करायचा. पूर्ण दिवस उपवास करायचा. फलहार तुम्ही करू शकतात, तिखट आणि मिठाचं खायचं नाही, फळं खा. आणि संध्याकाळी स्वामींची पूजा झाल्यानंतर तुम्ही शाकाहारी जेवणाने, शुद्ध शाकाहारी जेवण स्वामींना नैवेद्य दाखवून तुम्ही उपवास सोडू शकता. हे झालं पहिल्या गुरुवारी. दुसऱ्या गुरुवारी पण तसंच तुम्हाला करायचं आहे, फक्त संकल्प पुन्हा करायचा नाही, फक्त उपवास करायचा, संध्याकाळी उपवास सोडायचा. तिसऱ्या गुरुवारी सुद्धा उपवास करायचा आणि तिसऱ्या गुरुवारी सुद्धा उपवास संध्याकाळी सोडायचा. आता हे 3 गुरुवारी आपण उपवास केला, अजून काय करायचं तर तुम्हाला करायचं आहे 7 7 7 अध्याय स्वामी चरित्र सारामृताचे वाचायचे आहे. एकूण 21 अध्याय असतात. पहिल्या गुरुवारी 7 अध्याय वाचा, दुसऱ्या गुरुवारी 7 अध्याय, तिसऱ्या गुरुवारी 7 अध्याय. हे तुम्ही सकाळी वाचले तरी चालेल, संध्याकाळी वाचले तरी चालेल. 7 अध्याय वाचून झाल्यानंतर तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या नामाचा जप 3 माळ करायचा आहे. 7 अध्याय वाचून झाल्यानंतर 3 माळ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या नामाचा जप करायचा आहे. संध्याकाळी केलं तरी चालेल, सकाळी केलं तरी चालेल. या 2 गोष्टी करायच्या आहे. उपवास करायचा आहे, संध्याकाळी उपवास सोडायचा आहे. असं प्रत्येक गुरुवारी 3 गुरुवार तुम्हाला करायचा आहे. शेवटच्या गुरुवारी तुम्ही स्वामींच्या मठात केंद्रात जाऊन तिथे नारळ, गोड नैवेद्य, पेढे किंवा काही घेऊन जाऊ शकतात. तिथे स्वामींचे दर्शन करू शकतात. घरी येऊन सुद्धा स्वामींची पूजा करून तुम्ही शेवटच्या गुरुवारी उपवास सोडू शकतात. असं मानलं जातं की 3 गुरुवार पूर्ण होईपर्यंत किंवा त्याच्या आधीच आपली इच्छा पूर्ण होतात, जे मिळवायचे ते मिळायला लागतं.
फक्त श्रद्धेने आणि विश्वासाने हे 3 गुरुवार करा. कोणती पोथी वाचायची गरज नाही, कोणती कथा वाचायची गरज नाही. फक्त स्वामींचे सारामृताचे 7 अध्याय पहिल्या गुरुवारी, दुसऱ्या गुरुवारी 7 अध्याय, तिसऱ्या गुरुवारी 7 अध्याय, एक पारायण पूर्ण होतं. 3-3 माळ स्वामींचा जप करायचा आहे, उपवास करायचा, संध्याकाळी उपवास सोडायचा आहे. श्रद्धेने विश्वासाने करा, सर्व इच्छा मनोकामना स्वामी पूर्ण करतील. कोणीही केलं तरी चालेल, नक्की करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्समध्ये विचारा आणि आमच्या हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.